हॅलो दादा, एक फक्त कोदगाव शिवाराच्या बाबतीत मला एक शब्द बोलायचं आहे. दोन प्रश्न विचारतो मी, त्यापैकी एक कोदगाव धरणाच्या बाबतीत बोलतो. कोदगाव धरण हे सुमारे 30 वर्षापूर्वी चाळीसगाव शहरात झालं. चाळीसगाव शहराला पाणी मिळतं, ते ओव्हरफ्लो झाल्यानंतर नदीला पूर येतो, पण त्याच्या बाजूला त्या धरणाला एक कॅनल असा आहे, पाटणा रोड क्रॉस करून घाट रोडपर्यंत तो कॅनल असा आहे. आपण चंद्रावर पाणी पाहिलं पण त्या कॅनलने अजूनपर्यंत पाणी नाही पाहिलं सर.
काय अडचण आहे?
टेक्निकल प्रॉब्लेम आहे सर तो काही.
काय
म्हणजे ते पाणीच येत नाही.
शेषराव बापू होते नाही तर बापू काय अडचण आहे?
हा बापू आहेत
हां बापू जाऊ द्या बरं का. बापू काय
फिजिबल झाला नाही तो.
हां
सदरचा जो कॅनल आहे तो त्यावेळेला फिजिबल झाला नाही.
कशामुळे?
पुढची जमीन वर आली आणि धरणाची
म्हणजे त्याला नॅचरल स्लोप नाही मिळाला का?
नॅचरल स्लोप मिळाला नाही आणि नंतर निधी नसल्यामुळे तो जो बंद पडला तो आजपर्यंत बंदच आहे.
हां, मग आता त्याला नॅचरल स्लोप नसेल तर त्याला पंप करावं लागेल. पंप करायचं म्हटलं तर सोलर आणि इलेक्ट्रिसिटी 100-100 हॉर्स पॉवरचे जर पंप द्यायचं म्हटलं तर किती किती पाणी आहे तिथं?
एवढं शक्य नाही एवढं. हां.
किती पाणी असतं? त्याला पर्याय काय कराल वकील साहेब?
सर? तो धरण सुद्धा कोरलं तरी चालेल.
इलेक्ट्रिसिटी बिल कोण भरेल? एवढं मोठं मोठा प्रश्न निर्माण होईल तो.
आणि दुसरा प्रश्न असा आहे, सीओ आणि BDO साहेब आपल्या आजूबाजूला बसलेले आहेत, तर माझी शेती त्याच्या बाजूलाच आहे, म्हणजे ग्रामपंचायतच्या बाजूला.
हां हां,
आता त्या बाजूला ती आमच्या ज्या सगळ्या शेता आहेत त्या चाळीसगाव नगरपालिकेच्या हद्दीत दाखवले गेले. नगरपालिकेची हद्द नाही आहे, चाळीसगाव नगरपालिकेची हद्द म्हणजे आता टाकळी, बोझर, इकडं खडकी, ह्या ज्या हे जे गाव पाहिलं तर ग्रामपंचायतमध्ये दाखवलेले आहेत आणि त्यांना त्या ग्रामपंचायतच्या सर्व फॅसिलिटी मिळतात. पण आमचे जे शेते आहेत ते ग्रामपंचायतच्या अगदी पलीकडे 400 ते 500 ते ग्रामीण भागात आमचे जे शेतं आहेत ना, सगळ्या आजूबाजूच्या सगळ्या ग्रामीण भागांना आमचे शेतं टच झालेले आहे.
तुम्हाला काय काय फॅसिलिटी पाहिजे नाही?
फक्त आमचा उतारा शहरामध्ये मिळतो म्हणून आम्हाला कुठल्याच फॅसिलिटी मिळत नाही,
नगर परिषदेचा 2000 साली झालेला डेव्हलपमेंट प्लान, यामध्ये तुमच्या जमिनी त्या पेरीफेरीमध्ये आहेत का?
हद्दीत नाही.
वकील साहेब प्रश्न काय विचारला?
हो
DP प्लॅनमध्ये येलो, ग्रीन, पिवळा काहीतरी त्याला रिमार्क्स, त्या DP प्लॅनमध्ये जमिनी आहेत का?
शिव सांगा,
या ग्रीन झोन ह्या टेक्निकल मुद्दा आहे, तुम्ही वकील आहे, तुम्हाला माहिती पाहिजे ना.
मी आता शेती करायला लागलो, शेती आता करायला लागलो.
हां <laughs> हां ठीक आहे, चला आता TLR office चालू करा.
नमस्कार, मी देवेंद्र राजपूत.
दादा नमस्कार.
ताई विषय कुठला आहे तुमचा?
दादा बचत गटाचा आहे सर, बचत गटाचा.
हां थांबा ना, आता बजेट चालू करू ना आता आपण, याच्यानंतर लगेच आहे.
बरं.
नमस्कार, मी देवेंद्र राजपूत, प्रभारी उपअधीक्षक भूमी अभिलेख चाळीसगाव. तर आपल्याकडे फक्त एकच योजना चालू आहे, ती पण स्वामित्व योजना चालू होती. त्यापैकी आपल्या तालुक्यातले टोटल गावं 148 होते. त्यापैकी आपण 95 गावांना ड्रोन फ्लाईंग केलं होतं.
त्या संदर्भात BDO कार्यालयाकडनं आपल्याकडे नमुना नंबर 8 हे 60 कार्यालयाचे आले असून ते काम प्रगतीपथावर आहे सध्याच्या ह्याच्यात. तसेच कार्यालयात प्रलंबित मोजणी प्रकरणं पण आहे, त्याबाबत पण आपण अहवाल सादर केलेला आहे. यामध्ये टोटल यावर्षी 348 प्रकरणं चे मोजणी अर्ज प्राप्त झाले असून.
मला एक सांगा, तुमच्या यांच्या संदर्भातल्या कोणाच्या मोजण्या बाकी आहेत का? यांच्या मोजण्या ते लोक चालले गेले आज, तुमचं ज्याची खरपट्टी होती आज.
हॅलो दादा.
हां.
दिनकर सीताराम पाटील बोलतोय ओझरहून.
बोला दिनकर भाऊ.
ओझर तर वागडू रस्ता हा आपण मोजणीसाठी टाकलेला होता.
मी फोन केला होता.
हो, आपण बैठक पण घेतली, साहेबांना पण बोलवलं, पण अद्याप त्यांचा अजून काही आपल्याला खुलासा नाहीये.
ओझरचा तुम्ही नोंद घ्या.
दादा, यांच्या संदर्भात आपण जो संबंधित कर्मचारी आहे त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची परवानगी जिल्हा अधीक्षकांकडे मागितली गेली.
ओझर. अहो, त्याने 35-40 लोकांचं उपद्व्याप करून चालला गेला हो.
नाही, तो त्याच्यावर कारवाई करत वरतून परवानगी
त्याच्यावर गुन्हा दाखल केला अधिकाऱ्यावर. तो मोजणी शीटच घेऊन चालला, त्याने मोजणी शीटच जमा नाही केले.
हो दादा, त्या संदर्भात
तुम्ही बोला सरपंच, माजी सरपंच साहेब.
संपूर्ण प्रकरणासह.
सर, माझं नाव महेश संभाजी मगर.
महेश भाऊ बोला.
माझं असं म्हणणं आहे, मागील काळामध्ये अमोल मोरे तहसीलदार असताना गावातील शिवमोजणीचा प्रस्ताव तयार करून पाठवला होता. तो भूमी अभिलेख कार्यालयात प्राप्त झालेला आहे, परंतु त्यांच्याकडे वर्षभरापासून तक्रारी मारून मारून मी थकून माझं पदही चाललं गेलं, परंतु ते काही कुठली कारवाई करत नाही.
तुम्हाला पदावर येण्याची वाट पाहत असतील ते
असं वाटतंय.
दादा, त्याच्यात मोजणी फी अजून भरली गेलेली नाही, त्याच्यामुळे.
नाही, मी काय म्हणतोय, आता वर्षभरापासून काय अडचण आहे यांची?
नाही, त्याच्यात मोजणी फी अजून भरली गेली नाही, त्यामुळे ते प्रलंबित आहे दादा. बाकी
मोजणी फी भरली का तुम्ही? मगर भरा ना मग.
भरायला तयार आहे ना दादा. पण ते आपल्याला त्यांनी चलन दिलं पाहिजे, किती रुपयाची फी भरायची आपण.
चलन केव्हा द्याल?
उतारे त्यांना सबमिट केलेले
उद्याच देतो दादा, त्यांनी सातबारे उतारा सादर करायचे, आपण उद्याच देतो.
उद्या तुम्ही चलन द्या. तुमच्या विभागात जेवढ्या मोजण्या झाल्या आहेत त्या मोजण्या तुम्ही बिल्डर लोकांच्या पटापट करता, सर्वसामान्य लोकांच्या करून द्या ना, कशाला?
दादा, यापूर्वीचे जे संबंधित कर्मचारी होते.
दादा नमस्कार. दादा, मी सोमेश्वर रमेश कासार तुम्हास विनंती करतो की आपल्या डोंगरी नदी तितूर नदीमध्ये जेवढे पण चाळीसगावातले मटणांचे दुकान आहे ते तिथले इटकं सडकं मटण, कोंबडीचे पख आणि मेलेले कुत्रे, मेलेले डुकरं, मेलेले ढोरं टाकतात. अक्षरशः आम्हाला तिथून चालताना नाक धरून चालावं लागतं, गुदमरा होऊन एखादा मरू पण शकतो. हा मोठा नदी मातेचा प्रश्न आहे. जशी आपल्याला जन्म देणारी आई आहे, जशी दूध पाजणारी गाय माय आहे, तशी आपली नदी माय आहे आणि तेच पाणी मोठ्या नदीला जातं, धरणात जातं, तेच पाणी प्यायला येतं.
त्या परिसरात ज्या पद्धतीने ऐकतो मी, देतो सूचना याच्यावर. जे लोक व्यवसाय करत असतील त्यांची बैठक घ्यावी नगरपालिकेने.
त्यांना सांगा, ते स्वच्छता होत नसेल तर त्यांना नोटिसा द्या. तरी ऐकत नसेल तर पुढची कारवाई करा. नंबर 2.
आणि दादा, दुसरा चाळीसगावच्या सर्वांगीण विकासाचा प्रश्न आहे. तुम्ही आमच्या मनातले आमदार झाले याचा आम्हाला मोठा आनंद आहे. चाळीसगावचा कायापालट व्हावा तुमच्या आमदारकीमध्ये ही छोटीशी इच्छा आहे. आतापर्यंत जेवढे निवडून आले त्यांनी आमची उपेक्षा केलेली आहे. तुमच्याकडनं आम्हाला खूप आशा आहे. तुम्ही सूर्यासारखे आम्हाला, आकाशात सूर्य आणि चाळीसगावमध्ये तुम्ही आमदार दमदार ही तुमची कविता आहे. एक कविता तुमची तुम्हाला ऐकवण्याची एक छोटीशी संधी द्यावी ही पण विनंती आहे.
नाही का, आज आम सभा आहे.
धन्यवाद. नाही, नंतर केव्हा तरी.
गणपतीमध्ये
छोटे फंक्शन के लिए Mayur classic AC banquet hall मिलेगा सिर्फ 10,000 रुपयों में. Mayur classic AC banquet hall, जुड़े Solapur. Management by Spice and Ice Events.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.